नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. आज यशवंतराव भोसेकर तथा देव मामलेदार यांची जयंती. त्यानिमित्ताने आपण प्राध्यापक डॉक्टर यशवंतराव पाटील सर लिखित श्री स्वामी समर्थ कृपांकित शिष्यांची मांदियाळी ह्या पुस्तकातील देव मामलेदार यांचे अल्पसे चरित्र जाणून घेणार आहोत. तरी आपण सर्वांनी आजचा भाग संपूर्ण बघा, ऐका व श्री देव मामलेदार तथा श्री स्वामी समर्थ यांची कृपादृष्टी प्राप्त करून घ्या ही नम्र विनंती. धन्यवाद.
यशवंतराव भोसेकर यांचा जन्म एका अतिशय कुलसंपन्न अशा ब्राम्हण कुटुंबामध्ये इसवी सन अठराशे पंधरा तथा शके सतराशे सदोतीसमध्ये भोसे ह्या गावी झाला. जन्मतःच यशवंतराव हे अतिशय तेजःपुंज अशा चेहऱ्याचे होते. त्यामुळे भोसे गावातील आणि विशेषतः त्यांच्या कुटुंबातील सर्व परिवारांना असं वाटायला लागलं की निश्चितपणे हे बालक पुढे कीर्तिवंत आणि चांगल्या तऱ्हेचं काम करणारं निश्चित होईल, अशा तऱ्हेचं कुतुहल सर्वांच्या मनामध्ये निर्माण झालेलं होतं. आठव्या वर्षी त्यांची मुंज झाली आणि त्यांच्या वयाच्या बाराव्या वर्षी त्यांचा विवाह सुंदरा नावाच्या सहा वर्ष वयाच्या मुलीशी त्यावेळेला झाला. त्या काळी यशवंतराव भोसेकर हे महसुल खात्यामध्ये कारकुनाच्या नोकरीला लागले. ही नोकरी करत असताना ते अतिशय प्रामाणिकपणे, सचोटीने आणि निष्ठेने त्यांचे काम करीत असत. त्यामुळे इंग्रज अधिकारीसुद्धा त्यांच्यावरती खुश असत आणि बघता बघता त्यांना बढती प्राप्त झाली आणि ते मामलेदार पदापर्यंत पोहोचले. परंतु त्यांच्या ह्या नोकरीच्या कालावधीमध्ये सुद्धा ते श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, त्याप्रमाणे ते निःसंकोच कुठल्याही प्रकारच्या आपण आप अपेक्षेने, कुठल्याही प्रकारच्या स्वार्थी वृत्तीने ते कोणालाही मदत करीत नसत. निस्वार्थपणे गो गोरगरिबांची ते सेवा करीत असत. साधारणतः त्यांचा आचार विचार आणि वर्तन व्यवहार हा बहुजन हिताय बहुजन सुखाय असा होता. म्हणून त्यांच्याकडे कुणीही याचक आला तर ते त्याला कधीही विन्मुख पाठवीत नसत. कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्याची गरज ओळखून ते त्याला मदत करीत असत. म्हणून भुकेलेला भुकेलेले जे असतील त्यांना ते अन्नदान करायचे, ज्यांना वस्त्र नसेल त्यांना ते वस्त्रदान करायचे. प्रसंगी त्यांच्या घरात पत्नीसाठी असलेल्या किमती मौल्यवान साड्या पैठण्यासुद्धा त्यांनी गोरगरिबांना दिल्या. इतकेच नव्हे तर निर्धन लोकांना सुद्धा त्यांनी पैशाची मदत केली. अशा तऱ्हेने विविध प्रकारे ते माणसांना मदत करीत असतच, परंतु स्त्री पुरुषाचा कोणताही भेदभाव, कोणताही जातीभेद त्या काळात ते मानित नव्हते. पशुपक्ष्यांवर सुद्धा अतिशय दयाभावृत्तीने ते वागत होते. त्यांच्या अशा चौफेर भूतदयावादी वर्तनामुळे सर्व लोक त्यांना मामलेदार पदावर असताना देव मामलेदार म्हणून समजत असत, कारण ते प्रत्येकाला एखाद्या परमेश्वरासारखे वाटत असत आणि म्हणून सर्वतोमुखी त्यांचे नाव देव मामलेदार असे झालेले होते. देव मामलेदार त्यांच्या वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी सेवानिवृत्त झाले. त्यानंतर ते पारनेर येथे स्थायिक असताना एके रात्री त्यांना स्वप्न दृष्टांत झाला. त्या स्वप्न दृष्टांतामध्ये तेजःपुंज चेहरा असलेली अजानबाहू स्वरूपाची एक विभूती त्यांना दिसली आणि त्यांनी अतिशय प्रेमभराने त्यांना सांगितले की बेटा, मैं तुझे एक काम की चीज दे रहा हूँ, उसे तू श्रद्धा भाव से पूजा कर, तुम्हारी सब कामनाएं पूरी हो जाएगी. आणि लगेच त्या व्यक्तीने सांगितले की ले, ये चीज बड़ी काम की है, संभाल के रख.
असे म्हणतात. त्यांचा स्वप्नदृष्टांत संपला. त्यावेळेला देव मामलेदारांनी जागे होऊन पाहतात तर त्यांच्या उशाशी एक शालिग्राम त्यांना दिसला. तो शालिग्राम त्यांनी अतिशय भक्तिभावाने दुसऱ्या दिवशी सकाळी देव्हाऱ्यामध्ये ठेवला. त्याची विधियुक्त यथासांग पूजा केली आणि नित्यक्रमाने ते आणि त्यांची पत्नी त्या शालिग्रामची पूजा करत असत. कोठेही बाहेर जाताना ते देवाचं शालिग्रामचे दर्शन घेऊन जात असत. असे करत असताना पुन्हा एकदा एका रात्री त्याला त्यांना स्वप्नदृष्टांत झाला आणि त्या स्वप्नदृष्टांतामध्ये सांगण्यात आले की तुला जो शालिग्राम मिळालेला आहे तो शालिग्राम घेऊन तू अक्कलकोटी मुक्कामी ये. देव मामलेदारांच्या सेवाभावी वृत्तीचा सुगंध हा सर्वत्र पसरलेला होता. त्यामुळे त्यांचं कार्यक्षेत्र असलेल्या सटाणा येथे त्यांचं समाधी मंदिर आहे. त्याचप्रमाणे नाशिक तीर्थक्षेत्री गोदावरी नदीच्या काठी यशवंत महाराज तथा देव मामलेदार यांची समाधी आहे आणि त्यावर अतिशय सुबक सुंदर असे मंदिर आहे. त्याचप्रमाणे त्यांना मिळालेला शालिग्राम हा सुद्धा नाशिक येथे मुख्य सेवेकऱ्यांच्या घरी आहे. दरवर्षी सटाणा ह्या त्यांच्या प्रमुख कार्यक्षेत्री मोठा यात्रोत्सव भरत असतो आणि त्यांचा नामसंकीर्तनाचा गजर हा होत असतो. अशा ह्या देव मामलेदारांच्या बद्दल सर्वत्र पूज्यभाव आणि भक्तिभाव हा साजरा होत असतो. भक्तिभावाने तो कार्यक्रम साजरा केला जात असतो.
धन्यवाद दादा. आजच्या भागामध्ये आपण यशवंतराव भोसेकर तथा देव मामलेदार यांच्या स्वप्नामध्ये श्री स्वामी समर्थ आले व त्यांनी त्यांना शाळीग्राम भेट दिला व अक्कलकोटास येण्यास सांगितले, ते आज आपण पाहिले. तरी आजचा भाग आपणा सर्वांना कसा वाटला ते आम्हाला नक्की आपल्या प्रतिक्रिया कळवा व ज्यांनी कोणी आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व येणाऱ्या स्वामींच्या नवनवीन लीलांचा लाभ घ्या ही नम्र विनंती.